नमस्कार, मी सविता, सविता's पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला आज बनवत आहोत आपण paneer chilli. तयारीसाठी खूप वेळ लागतो, पण बनवायला गेले तर 7 मिनिटात रेसिपी होते. तर पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. सर्व साहित्याची मी डिटेल इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम आपण paneer कट करून घेऊया. तर paneer साधारण या पद्धतीने कट करा, असे चौकोनी छान काप करून घ्या त्याचे. आणि डिटेल साहित्य काय लागतं ते आता आपण पाहूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे पावशेर paneer, एक रेड कॅप्सिकम, एक येलो कॅप्सिकम, एक ग्रीन कॅप्सिकम, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कांदापात आणि सगळे सॉस. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम आपण paneer थोडंसं फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी घेतलेलं आहे 1.5 टेबलस्पून तेल. तेल थोडंसं गरम झालं की आपण paneer जस्ट फक्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत, त्याला जास्त काही आपण परतणार नाही आहोत. paneer टाकल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत थोडीशी लाल मिरची पावडर किंवा बेडगी मिरची तुमच्याकडे असेल तर ती घाला. ती घालणार आहोत आपण 1.5 टीस्पून आणि थोडेसे चवीपुरते मीठ. रेसिपी अगदी पटकन होते आणि सगळ्यांना खूप आवडते अशी आवडीची रेसिपी आहे. फक्त तयारीला थोडासा वेळ लागतो, पण एकदा तयारी झाली की रेसिपी अगदी पटकन बनते. तर पहा, आपण यावरती रेड चिली पावडर आणि मीठ घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बेडगी मिरची असेल तर त्याचंही लाल तिखट तुम्ही वापरू शकता. फक्त आपल्याला ह्याला 5 मिनटं फ्राय करायचं आहे आणि 5 मिनटानंतर आपण हे काढून घेणार आहोत. हे ह्यासाठी फ्राय करायचं की ते लाल तिखट आणि मीठ ह्याची चव पनीरमध्ये जाते आणि खाताना सगळे सॉस मिक्स केल्यानंतर अतिशय सुरेख लागते. तर पहा, या पद्धतीने paneer आपण फ्राय करून घेतलेलं आहे. paneer बाजूला काढून घेऊ आणि आता आपण आपली रेसिपी करायला घेऊया. त्यासाठी मी घेतलेलं आहे 2 टेबलस्पून ऑइल. अगदी कमी तेलात आणि कमी तेलकट होणारी रेसिपी आहे. तर सर्वप्रथम आपण घातलेलं आहे जिंजर आणि गार्लिक बारीक चॉप करून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची उभी चॉप करून घेतलेली आहे. हे करताना गॅसची फ्लेम हाय ठेवा आणि हाय फ्लेमवरच आपल्याला सगळे व्हेजिटेबल परतायचे आहेत. तर आपण घातलेला आहे कांदा. सगळे व्हेजिटेबल आपल्याला 2 ते 3 सेकंद फक्त परतायचे आहेत. कांदा परतत आला की आपण घालणार आहोत हिरवी ढोबळी मिरची, ती पण अगदी 2 सेकंद परतायची आहे. भाज्या कुठल्याही आपल्याला मऊ पडू द्यायच्या नाही, त्याला पाणी सुटू द्यायचं नाही, त्यामुळे हाय फ्लेमवर पटपट पटपट सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आता घातलेली आहे आपण लाल रंगाची ढोबळी मिरची, आता पिवळ्या रंगाची घातलेली आहे. तर बघा, मी जशा जशा ढोबळी मिरची घालते तशा तशा मी पटपट पटपट परतत आहे. गॅसची फ्लेम हाय आहे, तुम्हाला दिसतच असेल की धूर किती निघतोय. आता घातलेला आहे टोमॅटो. याच पद्धतीने पटपट सगळं परतायचं आहे, आपल्याला कुठेही भाजीला पाणी सुटू द्यायचं नाही आहे. थोडीशी ग्रीन हिरवी हे आलं आणि लसूण बारीक चिरलेलं मी नंतर घातलेलं आहे की त्याचा स्वाद खूप छान येतो खाताना. आता घातलेला आहे थोडासा कांदा पात म्हणजे स्प्रिंग ऑनियन.
हे पण छान हाय फ्लेमवर परतून घ्या व्यवस्थित. तर बघा भाज्या आता आपल्या छान व्यवस्थित परतत आल्यात. आता घालूया थोडंसं चवीपुरतं मीठ. मीठ पण अगदी चवीपुरतंच घाला, कारण आपण सॉस पण घालणार आहोत. चिली फ्लेक्स घातलेले आहेत मी 1 टेबलस्पून. गॅस कुठेही आपल्याला लहान करायचा नाही. आता आपण जे paneer छान फ्राय करून घेतलेले आहेत ते घातलेत. तर paneer घातल्यानंतर पण छान व्यवस्थित फ्राय करा. आपले paneer छान फ्राय झालेले आहेत, त्यामुळे ते बघा तुटत नाही आहेत अजिबात, छान सॉफ्ट पण राहिलेले आहेत. पहिला घातलेला आहे रेड चिली सॉस, मग सोया सॉस आणि टोमॅटो सॉस. सोया सॉस थोडासा जास्त घाला, त्याने चव खूप छान येते. तर पहा आपल्या paneer चिलीला कलर किती सुंदर आलेला आहे. अगदी टेम्पटिंग होते ही रेसिपी, लहान मुलंही आवडीने खातात. 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर घाला आणि थोडेसे तीळ. तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते आणि चवीलाही तितकीच सुंदर लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी ट्राय करून मला कमेंट करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.